तर बघा आज मस्त अशी देवपूजा चालू आहे. आज आमच्या आजी बाबा काही नाही आहे घरी, तर देवपूजा आमच्याकडंच आहे. तर मस्त अशी देवांची पूजा करते. तर बघा मस्त अशी देवपूजा झाली आजची. हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज आहे ना संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर चला सकाळची सुरुवात ही देवपूजापासूनच झाली. आज काय आजी नाही घरी, आजी असतात तर ते देवपूजा करत असतात, तर आजी नाही त्यामुळे देवपूजा मीच केली आहे. तर बघा मस्त अशी देवपूजा झाली आहे आणि फुलं पण छान भेटले. हे बघा मस्त अशी देवपूजा झाली आहे. चला आता आपण किचनमध्ये जाऊ. तर सुरुवातीला आहे ना अगोदर मी साबुदाण्याची खिचडी गरम करणार आहे, कारण आता परत मळ्यात जायचं आहे, तर त्यामुळं. तर बघा मी आता किचनमध्ये आली आहे, देवपूजा झाली आहे, 9 वाजले, आता भरपूर उशीर झाला आहे. आता मी साबुदाण्याची खिचडी बनवून घेते अगोदर आणि त्यानंतर मळ्यात जाते. तर चला आता साबुदाण्याची खिचडी कशी बनवते ते दाखवते. तर बघा इथं मी साबुदाण्याची खिचडी गरम करते, त्यासाठी बटाटे ना साल काढून घेतले, थोडेसे वाफून घेतले, वाफवले पण येते चांगले मीठ टाकून आणि वाफून घेतले. मिठाने ना चव येते छान. आणि इथं मिक्सरमध्ये ना मस्त असं शेंगदाण्याचं कूट आणि लाल मिरचीचं वाटण असं म्हणजे एकत्र भरडा केला आहे मी. छान लागतं ते खिचडीमध्ये ना चव येते तोंडाला. तर आता आहे ना साबुदाण्याची खिचडी बनवून घेते मी. तर बघा मस्त अशी खिचडी तयार झाली आहे आपली. लाल मिरची टाकून केली आहे. लाल मिरची टाकून जर केली ना खूप छान चवीला लागते आणि मला तर खूप आवडते लाल मिरची टाकून. बघा मस्त अशी मोकळी भरभरीत एकदम खिचडी झाली आहे आपली तयार. आणि खिचडीची जी खरवड असते ना ती भारी लागते अजूकच खायला. तर चला आता खिचडी खाऊन घेते. आणि आता 10 वाजले, तर आता सर्व काम आवरलं आहे. साबुदाण्याची खिचडी पण झाली. आता मळ्यात जायचं आहे. काल कांदे निंदित होतो तिथं कांदे निंदण्यासाठी थोडीशी डागली माझ्याकडून, हे बघा. तर इकडं दूध पण तापून ठेवलं आहे. सर्व पसारा पसारा झाला आहे. आता किचन आवरून घेते अगोदर. तर बघा आता मी आहे ना घरी चालले, संध्याकाळची वेळ आहे. पिकं बघा किती छान दिसत आहे मस्त असे.
संध्याकाळच्या वेळेस ना खूप भारी दिसतात. सकाळी सकाळी ना उन्हामध्ये खूप असे कोमजून जातात, चांगले नाही दिसते सकाळी. आता मस्त पिकं दिसून दे वगैरे मस्त दिसू राहिले. तर चला आता घरी चालली मी. तर हे बघा आता आहे ना मी घरी आली आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला इथं दाखवतीये. तर daal Tadka करायचा आहे ना, त्यासाठी दीदीने 1 तासापूर्वी ना तुरीची डाळ भिजत घातली होती एक वाटीभर. तर 2-3 पाण्याने ना स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर इथं भिजत ठेवली होती. तर आता आहे ना ही डाळ मी कुकरला लावून घेते. तर कुकर पण गरम करायला ठेवलं आहे गॅसवरती. त्यामध्ये पाणी टाकलं आहे, एक ओगळी तेल टाकलं आहे आणि हळद टाकली पाव चमचा. तर आता आहे ना जी पातेल्यातली डाळ आहे ना ती कुकरमध्ये टाकून देते आणि शिट्ट्या करून घेते. 3 शिट्ट्या करून घ्यायचे आहे, म्हणजे ना डाळ छान शिजते. तर आता सर्व डाळ आहे ना ही कुकरमध्ये मी टाकून दिली आहे पातेल्यामधली. आणि आता आहे ना झाकण लावून देते त्याला. आधी हलवून घेते थोडंसं आणि त्यानंतर झाकण लावते, म्हणजे डाळ आहे ना चांगली शिजते, म्हणजे चौखड लागते ना तर चांगली शिजून जाते. तर बघा अशा पद्धतीने ना डाळ तडक्यासाठी ना मी डाळ कुकरमध्ये शिजत टाकली आणि आता कुकरचं झाकण लावून घेते. तर बघा मळ्यातून आलोय आता आणि इकडं कुकरला डाळ पण लावून दिली आहे. आता देवपूजा करून घेते, पण त्या अगोदर आहे बघा तुमच्या संग थोडंसं बोलायचं आहे मला. तर तुम्हाला कोणाला आहे ना माझे मसाले जर घ्यायचे असतील ना तर हे बघा मस्त असा कलर आहे, खूप छान तरी पण येते आणि लाल तिखट आहे, तर खूप छान तरी येते लाल तिखटनी पण. आणि काळा मसाला पण दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा काळा मसाला पण खूप छान आहे, खूप मस्त अशी तरी येते त्यांनी. तर बघा मस्त असं झाकण उघडला तरच वास खूप छान येतो याचा. तर कोणाला तुम्हाला जर पाहिजे असेल काळा मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद पावडर तर नक्की मला व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला आहे ना कुठे असले ना, म्हणजे तुम्ही खेड्यात असू सिटीत असू, तुमचे मसाले तुमच्या घर पोहोच येतील. एकदा तरी ऑर्डर टाकून बघा. तर आता आहे ना देवपूजा करून घेते. तर संध्याकाळचे 7 वाजले, 7 वाजता देवपूजा करते. आता आले मळ्यातून. बस आता आहे ना भाजी करून
देवाची.
तर हे बघा देवपूजा पण झाली माझी. तर आता कुकरचं झाकण उघडून बघते तर मस्त अशी डाळ पण शिजून गेली आहे, छान डाळ शिजली आहे. तर हे बघा चमच्याच्या साहाय्यानेच तिला आहे ना आता घोटून घेते. हे बघा अशा प्रकारे ना घोटून घेते तिला, म्हणजे अजून प्लेन होईल. तर 2-3 मिनटं आहे ना असंच घोटून घ्यायचं आहे डाळीला.
आणि त्यानंतर आपण फोडणी द्यायला घेऊ. तर हे बघा मस्त अशी प्लेन, एकदम प्लेन झाली डाळ आणि कलर पण खूप छान आला आहे, असा पिवळसर कलर आला. तर चला आता आहे ना काय काय साहित्य घ्यायचं ते दाखवते मी तुम्हाला डाळ तडक्यासाठी. मस्त आज आपण हॉटेलसारखा डाळ तडका करू. तर त्यासाठी ना लसूण घेतला आहे, भरपूर लसूण लागतो. तेजपान घेतलं आहे आणि एक मोठा कांदा कापून घेतला आहे आणि एक छोटं टमाटं कापून घेतलं आहे. तर हे सर्व आहे ना बारीक कापून घ्यायचं. त्यानंतर आता कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवरती आणि बारीक गॅस केला म्हणजे बारीक गॅस केला आहे तर कढई तापल्यानंतर त्यानंतर आहे ना तेलामध्ये लसूण टाकला. लसूण चांगला सोनेरी कलर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असा सोनेरी कलर आलाय लसणाला. तर हा डाळ तडका आहे ना प्रत्येकाच्या घरी केला जातो, पण प्रत्येकाची पद्धतीने ही वेगवेगळी असते. तर तशीच माझी ही पद्धत वेगळी थोडीशी, त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते कशा पद्धतीने मी डाळ तडका करते ते. तर लसूण चांगला तळला आहे. त्यानंतर एक चमचे जिरे, एक चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी आणि जिरे पण चांगले तळून झाले. त्यानंतर 2 तेजपान टाकले त्याचे बारीक तुकडे करून. आणि यामध्ये ना लाल मिरची पण टाकता, तर मी काही टाकली नाही, पण तुम्हाला टाकायची तर तुम्ही टाकू शकता. पण लाल मिरचीने ना छान असा कलर येतो. माझ्याकडे काही नव्हती वाळलेली मिरची, त्यामुळं मी काही टाकली नाही. कांदा चांगला परतून घेतला, बारीक कापलेला होता त्यामुळं काही जास्त वेळ लागला नाही कांदा परतायला. त्यानंतर आहे ना टमॅटो परतून घ्यायचा, कांदा टमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा मस्त असा कांदा टमॅटो परतून घेतला, मऊसूत होईपर्यंत टमॅटो आहे ना परतून घ्यायचं आहे, म्हणजे खायला पण छान लागतं. तर आता दोन्ही पण चांगलं परतून झालं आहे. आता आपले घरातले बेसिक मसाले टाकू आपण. तर सुरुवातीला आहे ना मी धना पावडर टाकते आहे. तर बघा मस्त अशी धना पावडर टाकली आहे, पाव चमचा हळद टाकली आहे. आणि यापैकी कोणतेही तुम्हाला मसाले जर घ्यायचे असेल तर नक्की ऑर्डर करा, माझ्याकडे सर्व प्रकारचे मसाले भेटतील तुम्हाला. त्यानंतर गोडा मसाला टाकला आहे पाव चमचा आणि लाल तिखट टाकलं आहे. हे बघा मस्त असा कलर आलेला आहे लाल तिखटला, इतकं सुंदर. त्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकायची पण गरज नाही आहे. तर खूप छान अशी तरी येते भाजीला. तर बघा आता मी आहे ना 2 चमचे लाल तिखट मसाला टाकला आहे. तर आता सर्व मसाले ना चांगले तळून झाले. आता आपण यामध्ये ना डाळ टाकून देऊ. हे बघा मस्त अशी डाळ टाकून दिली आहे, घोटून घेतलेली आहे चांगली, त्यामुळं मस्त प्लेन झाली आहे. आणि यामध्ये काहीतरी अर्धासा कप पाणी टाकायचं आहे. ते बघा मस्त असा कलर आला आहे भाजी डाळीला आपल्या. बघितलं ना, कोणताच मसाला टाकायची गरज नाही आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकायची अजिबात गरज नाही आहे. मस्त कलर आला आहे, अजून पण कलर येईल आज उकळल्यानंतर. तर आता आपण आहे ना कढई दुसऱ्या गॅसवरती ठेवू आणि इथे आहे ना तडका द्यायला घेऊ. तर डाळ पण चांगली उकळून होईल आणि तडका पण देऊन होईल. गरम गरमच तडका द्यायचा असतो. तर यामध्ये ना थोडंसं मीठ टाकलंय चवीनुसार आणि तरी मस्त अशी तरी येते भाजीला आपल्या डाळीला.
तर कोथिंबीर पण नाही आहे माझ्याकडं, तुमच्याकडं असली तर कोथिंबीर टाका. एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी दाळ तडका केला आहे. तर आता आहे ना दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि इकडे आहे ना तडका द्यायला कढई ठेवते दुसरी. तर बघा आपण आहे ना दुसरी कढई ठेवली, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकले, लसूण टाकलं आहे, जिरे मोहरी टाकली थोडी थोडी, म्हणजे एक एक चमचा, आणि मस्त तळू द्यायचे आहे. हे तळल्यानंतर आहे ना याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट पण चांगलं तळून घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकली की अशी पाव चमच्याला कमी मस्त असा तडका द्यायचा आहे आता आपल्याला डाळीला. तर हा सर्व मसाला आहे ना आता आपण डाळीमध्ये ओतून देऊ. तर परत डाळ आहे ना मी इकडल्या गॅसवर ठेवली. बघा मस्त असा कलर आला आहे डाळीला. बघा मस्त अशी झाली ना हॉटेलसारखी दाळ तडका तयार. तर हे बघा मस्त असा दाळ तडका तयार झाला आहे. आता अजून आपण आहे ना याला 5-10 मिनटं उकळून देऊ आणि इथंच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि कोणाला मसाले पाहिजे असेल तर ऑर्डर नक्की करा. तर आता आपण 5-1 मिनटं मस्त अशी उकळू देऊ भाजी आणि नंतर जेवायला घेऊ गरमागरम. तर धन्यवाद.
बघा मस्त अशी दाल तडका तयार झालाय आपला. आणि यामध्ये तुम्हाला कोणतीही तरीची मिरची टाकायची गरज नाही. बघा मस्त अशी तर्री पण आली आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकायची सुद्धा काहीच गरज नाही आहे. बघा मस्त अशी तर्री आली आपली. तर चला आता आम्ही ना मस्त गरमागरम जेवण करतोय. तुम्ही चला जेवायला, मस्त दाल तडका खायला.